केंद्रातील अकरा कामगार संघटना ज्या आहेत ते त्यांच्या विविध मागण्यासाठी त्यांनी देशभरात संप आयोजित केलेला होता. त्याच्यासाठी आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांची एकजूट आहे, समन्वय समिती आहे, त्यांच्या निमंत्रकांनी अशी मिटिंग घेऊन सर्वांनी ठरवलं की सर्व ज्या मागण्या आहेत कामगार संघटनेच्या त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये राज्यभर असणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी सर्वांनी आजच्या या मोर्चामध्ये त्यांच्या संपाला सहभाग देण्यासाठी आज हल्लाबोल आंदोलन करायचं ठरलं होतं आणि हे आंदोलन दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये ठेवलेलं होतं. म्हणून त्या अनुषंगाने आज जालना जिल्ह्यातील सर्व कर्मचारी संघटना या ठिकाणी एकत्र येऊन आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्यांच्यासोबतच जसं राष्ट्रीय निवृत्ती वेतन कायदा शासनाने मंजूर केला पण त्याची अधिसूचना अजून केंद्र सरकारने काढलेली नाही. त्यांनी कामगार कायदे रद्द करण्याच्या संदर्भात चार कायदे तयार केलेले आहेत, ते रद्द करण्याची मागणी आहे. वय सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करा, अशा अनेक प्रकारच्या वीस मागण्यांची सनद आम्ही आज शासनाकडे, राज्य शासनाच्या वतीने केंद्राकडे पाठवलेली आहे. आणि या विषयावर सर्व कर्मचारी सर्व कर्मचारी बांधव सगळ्या पद्धतीनं आता जन आंदोलनामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत. ही एक त्याची सुरुवात आहे. जर या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला शासनाने पाठिंबा किंवा त्यांचे प्रश्न नाही सोडवले तर यापुढे अजून आक्रमक होऊन देशव्यापी संपाची तयारी आता कर्मचारी संघटना करीत आहेत.
याच्या या आंदोलनामध्ये किती सा- साधारण कर्मचारी सहभागी झाले होते?
या जिल्ह्यामध्ये जवळपास केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी म्हणून सर्व प्रकारचे म्हणजे जवळपास पंचवीस हजार पेक्षा जास्त कर्मचारी आज या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
आपलं नाव?
प्रवीण पवार, जिल्हा परिषद कर्मचारी, विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.